नव्हतं मिळत एका वेळेच बियान, दिलं या दानर माझ्या बाबासाहेबान, दिलं या दानर माझ्या बाबासाहेबान, दिलं या दानर माझ्या बाबासाहेबान. ज्याच्यामुळे मिळे अधिकार, हो ज्याच्यामुळे मिळे अधिकार, बाबा भीमाचे लय उपकार. ज्याच्यामुळे मिळे अधिकार, बाबा भीमाचे लय उपकार. निळा हातात झेंडा धर, निळा हातात झेंडा धर, हो जात्या जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. हो जात्या जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.